आज या टॉपिकवर बोलण्याचं कारण म्हणजे मी कायम म्हणते की आपलं कुटुंब हे ग्रो होतं आहे आणि ग्लो होतं आहे. म्हणजे फेस ॲप्लिकेशनबरोबरच आपल्याला बऱ्याचदा बौद्धिक गोष्टींची सुद्धा खूप गरज असते. त्याला नरिशमेंट मिळणं फार गरजेचं असतं, कारण ब्युटी विथ ब्रेन म्हणतात ते अगदी खरं आहे आणि ते सरस असतं. आपली पर्सनल डेव्हलपमेंट जेव्हा होत असते ना, तेव्हा आपली पर्सनॅलिटी डेव्हलप होत असते. त्यासाठी आपल्याला आपलं मन आणि बुद्धी यामध्ये स्पष्टता असणं हे अतिशय गरजेचं असतं. आज आपल्या ध्येयपूर्तीसाठी आपण काय करू शकतो, स्वतःला कसं शिस्तबद्ध करू शकतो आणि स्मार्ट बनवू शकतो हे आपण बघणार आहोत. याबद्दल मी आज बोलणार आहे. माझ्या स्व अनुभवावरून काही गोष्टी, त्याची टिपणं जी मी काढलेली आहेत ती तुमच्यासमोर सांगणार आहे. काही उदाहरणं मी सांगणार आहे. मी एकोणीस वर्षाची असताना कलाक्षेत्रात जेव्हा इथे आले तेव्हा असंख्य अडथळे यायचे, बरेच चढ उतार आले आणि ते चढ उतार पार करत मी आज इथपर्यंत पोचले. अशा वेळेला मी बऱ्याचदा पुस्तकांचा आधार घेतला, काही लोकांचे अनुभव ऐकले, त्यानंतर काही पॉडकास्ट ऐकले आणि मग स्वतःवर खूप मेहनत घेतली आणि त्यातून काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या. ते म्हणजे तुम्हाला जर एखादं ध्येय पूर्णत्वास न्यायचं असेल ना, तर त्याचा मधला दुवा जो असतो, म्हणजे ध्येय आणि ध्येयपूर्तीच्या मधला दुवा म्हणजे शिस्त. आता शिस्त, आज आपण स्वतःला शिस्त कशी लावणार आहोत याबद्दल बोलायचं आहे. काही पॉईंट्स मी तुमच्यासाठी काढलेले आहेत, कारण बऱ्याचदा शिस्त लागायला हवी, आपण खूप डिसिप्लिन असायला हवं असं आपण म्हणत असतो, पण एक्झॅक्टली त्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी काही मी वापरलेले असे तोडगे आहेत जे सुट्टे करून मी तुमच्यासमोर मांडणार आहे, किंवा त्यासाठी काही मी तुम्हाला टिप्स देणार आहेत. त्या टिप्स तुम्हाला नक्की उपयोगी ठरतील. काही पॉईंट्स आहेत ते खूप उपयोगी ठरतील, तेव्हा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर वन मुद्दा ते म्हणजे choose what I want most or what I like most. स्वतःला प्रश्न विचारायचा की मला सगळ्यात जास्त कुठली गोष्ट करायला आवडते, ज्यामध्ये मी कधीही न थकता तासन तास काम करू शकतो, ज्यामध्ये मला योग्य अयोग्यची जाण आहे, जे साध्य करण्यासाठी माझ्या मनात पूर्ण स्ट्रॅटेजी तयार आहे, माझा संपूर्ण विचार करून झालेला आहे आणि आता माझं ध्येय ठरलेलं आहे. आपण असेच गोल ठरवावेत की जे स्मार्ट असतात. तर आता हे स्मार्ट ध्येय जे आहे ना, ते कसं असलं पाहिजे याबद्दल आपण बोलणार आहोत आणि रोजच्या कामामध्ये या सगळ्या गोष्टी आपण ॲड करणार आहोत, त्याचं छानपैकी विभागीकरण करणार आहोत. म्हणजे आपला रोजचा दिवस आहे तो छान कारणी लागणार आहे आणि आपण ध्येयापर्यंत पोहोचणार आहोत. आता एस म्हणजे स्मार्ट, म्हणजेच आपलं ध्येय हे स्पेसिफिक असायला हवं, आपल्याला त्या संदर्भात संपूर्ण क्लॅरिटी असायला हवी.
त्यानंतर एम एम म्हणजे काय? मेजरेबल असायला हवं. आपण फोकस राहून आपलं लक्ष हे कुठेही जाणार नाही, ते एकेच ठिकाणी असेल, आपण त्याला ट्रॅक करू शकू असं असलं पाहिजे. आपण कधीपर्यंत आपलं ध्येय पूर्णत्वास नेऊ शकतो हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, म्हणजेच ते मेजरेबल असणं गरजेचं आहे. आता ए म्हणजे आपलं गोल हे अचिवेबल असायला पाहिजे, म्हणजे रिअलिस्टिक असायला पाहिजे. आता अचिवेबल म्हणजे काय, तर ते कसं ठरणार? व्यक्ती त्या क्षेत्रामध्ये असल्यानंतर तिचा त्या विषयावरचा अभ्यास झालेला आहे का, त्या अभ्यासाची तयारी झालेली आहे का, ती त्या गोष्टीसाठी पात्र आहे का, ती पूर्णत्वास नेऊ शकते का, याची शहानिशा करणं गरजेचं आहे. कुठलंही ध्येय ठरवण्याआधी आपण त्याची शहानिशा करावी. त्यानंतर आर, रिलिव्हंट. आपली गरज, त्यासाठी लागणारे प्रयत्न हे एकमेकांसाठी पूरक आहेत ना, याचा संपूर्ण विचार केलेला असावा. आपण जे कष्ट घेणार आहोत ते योग्य आहेत ना, याचा विचार करणं खूप गरजेचं आहे, कारण आपण इथे शक्ती आणि वेळ दोन्हीही खर्च करणार असतो, त्यामुळे या गोष्टी रिलिव्हंट असायला हव्यात. त्यानंतर टी, टी म्हणजे टाईम बॉन्ड. आपल्या ध्येयाला वेळ मर्यादा आपण द्यायला हवी. ठराविक टार्गेट असणं फार गरजेचं आहे, त्याचे टप्पे असणं फार गरजेचं आहे, तिथे पोचण्यासाठी एक स्ट्रॅटेजी असणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला त्यावर रोज काम करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच चॅलेंजिंग असलं तरीसुद्धा रिअलिस्टिक आपले गोल असणं हे खूप गरजेचं असतं. त्या ध्येयामागचा हेतू जर स्पष्ट असेल तर आपण रोज जगताना, काम करत असताना मनामध्ये कुठलीही शंका न येता त्यासाठी आपण बिनदिक्कत मेहनत घेऊ शकतो. त्यामुळे या स्मार्ट ज्या पाच गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टींचा विचार करून आपण आपलं ध्येय ठरवायला हवं. नंबर दोन ते म्हणजे एस्टॅब्लिश रुटीन. आता यावरून आपली दिनचर्या कशी असेल ना हे ठरणार आहे. म्हणजे सकाळचं आणि संध्याकाळचं आपलं रुटीन कसं असेल, आपल्या व्यायामाचं रुटीन कसं असेल, किंवा आपलं फायनान्सचं रुटीन कसं असेल, किंवा आपलं रीडिंगचं रुटीन कसं असेल, आपण जर शाळेत असू किंवा आपण कॉलेजमध्ये असू तर त्या अभ्यासाचं रुटीन कसं असेल, हे सगळं ठरवणं आपण गरजेचं असतं. माझं ध्येय प्राप्त होण्यासाठी कुठल्या गोष्टींची रोज मला तयारी करायची आहे त्या पद्धतीनं आपण आपलं रुटीन ठरवायला हवं. यामुळे आपल्याला छानशी शिस्त लागायला मदत होते. नंबर तीन ते म्हणजे ओव्हरकमिंग प्रोक्रास्टिनेशन. ध्येयाबाबतीत स्पष्टता नसेल किंवा निर्णय घेण्याची क्षमता जर का नसेल तर आपण आपल्या रोजच्या कामामध्ये चालढकल करतो. म्हणजेच काय करतो आपण, कामामध्ये प्रोक्रास्टिनेशन करतो. बरं, मग यामुळे काय होतं तर विचार करण्यामध्ये आपली संपूर्ण शक्ती जी आहे ती वाया जाते आणि म्हणूनच आपल्याकडे एक ठराविक पद्धतीचं नियोजन असणं हे खूप गरजेचं असतं. मी स्वतः त्यासाठी seventy hours rule, Eat the frog, eighty twenty rules ही पुस्तकं मी वाचलेली आहे आणि मला त्याचा निश्चितपणे फायदा झालेला आहे. आळशीपणा हा शिस्तीचा शत्रू आहे. शिस्त लागण्यासाठी आपण कुठल्याही डिस्ट्रॅक्शनला बळी पडता कामा नये. ठरलेली दिवसाची जी काही कामं आहेत ती पूर्ण होणं अतिशय गरजेचं असतं. त्यामुळे आपले हॅपी हार्मोन्स जे असतात ते रिलीज होतात. ती गोष्ट करेपर्यंत आपल्याला ते खूप अवघड वाटत असतं, परंतु ते झाल्यानंतर मात्र आपल्याला सर्वोत्तम आनंद होतो, कारण आपले जे हॅपी हार्मोन्स असतात ते रिलीज होत असतात. त्यानंतर कुठल्याही मोटिवेशनवर अवलंबून न राहता आपण आपलं रुटीन फॉलो करायला हवं. आपलं रुटीन हे कंटाळवाणं वाटण्यापासून ते एन्जॉय करण्यापर्यंतचा जर्नी आपल्याला घेऊन जायचा आहे. So consistency is the key. त्यामुळे केवळ मोटिवेशनवर आपण अवलंबून न राहता शिस्तीकडे लक्ष केंद्रित करणं हे गरजेचं असतं. सो ब्रुसलीचं एक अप्रतिम असं वाक्य आहे, I fear not the man who has practised ten thousand kicks once, but I fear the man who has practiced one kicks thousand times. अतिशय महत्त्वाचं वाक्य आहे आणि विचार करायला लावणारं वाक्य आहे. नंबर चार, ते म्हणजे सेल्फ रिफ्लेक्शन. आपल्यासाठी योग्य अयोग्य काय आहे हे आपण ठरवल्यानंतर आपल्या ध्येयासाठी जे योग्य आहे ना तेच आणि केवळ तेच आपण करत राहणं गरजेचं असतं. यासाठी स्वतःवर आतून खूप विश्वास ठेवणं आणि स्वतःवर प्रेम असणं ही तितकंच गरजेचं असतं. आपल्या ध्येयासाठी निष्ठा असणं गरजेचं असतं. यासाठी मी Self compassion नावाचं पुस्तक जे आहे ते वाचलेलं आहे आणि या पुस्तकाचा मला खूप फायदा झालेला आहे. तेव्हा हे पुस्तक नक्की वाचा. या सगळ्या पुस्तकांची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्याची लिंक ॲमेझॉनवरून सुद्धा देणार आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. नंबर पाच, ते म्हणजे सेल्फ रिफ्लेक्शन. रोज वेळ काढून स्वतः ठरवलेल्या गोष्टींवर आपण काम करतोय की नाही याची शहानिशा करणं गरजेचं आहे. कुठल्या गोष्टींवर आपण जास्त मेहनत घ्यायला हवी, छोटे मोठे टास्क जे आहेत ते आपण ठरवायला हवेत. चुका दुरुस्त करण्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे आणि स्वतःबद्दल प्रेम आणि स्वतःला सतत एनकरेज करणं हे खूप गरजेचं आहे. तर हा होता एक रोड मॅप. या पाच गोष्टींमुळे यशस्वीरित्या रोजची कामं जर का तुम्ही करू शकलात तर तुमच्या ध्येयापर्यंत तुम्ही नक्की पोचू शकाल. तेव्हा हे पाच जे मुद्दे आहेत जे मी तुम्हाला सांगितलेले आहेत ते लक्षात ठेवा आणि या पाच मुद्द्यांचा जर का तुम्ही छान बारकाईनं अभ्यास केलात तर मात्र तुम्ही तुमचं ध्येय नक्की अचीव करू शकाल. रोजची कामं तुम्ही अगदी यशस्वीरित्या पार पाडू शकाल. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.